हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे. बऱ्याच जणांना डोळ्यांचे प्रॉब्लेम्स होत आहेत. डोळे कोरडे पडत आहेत, डोळ्यांचा संसर्ग होतो आहे, डोळ्यामध्ये इन्फेक्शन होते आहे, डोळ्यांची आग होते आहे. मग या उन्हाळ्यामध्ये आपण डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबद्दल आज माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या डोळ्यांना प्रखर सूर्यप्रकाश, कोरडी हवा आणि आपल्या डोळ्याला जे इन्फेक्शन होतं ते टाळण्यासाठी उन्हाळ्यात डोळ्यांची जास्त काळजी घेणं आवश्यक आहे. आता ती काळजी कशी घ्यायची ते आपण आता बघूया. सूर्यापासून, सूर्यकिरणांपासून आपल्या डोळ्यांचं आपण रक्षण केलं पाहिजे. सूर्यकिरणांपासून आपल्या डोळ्यांचं रक्षण करण्याकरता आपण सनग्लासेस वापरले पाहिजेत, गॉगल्स घातले पाहिजे. पण ते गॉगल्स घेताना यू व्ही ए आणि यू व्ही बी याला ब्लॉक किरण करणारे ते ग्लासेस असले पाहिजेत. त्याची निवड योग्य प्रकारे करा. त्यानंतर कॅप वापरा. त्याला त्याची विस्तृत कडा असलेली कॅप वापरा. ती कड तशी कॅप असल्यामुळे आपलं सूर्यकिरणांपासून चांगलं प्रोटेक्शन आपलं करत असते. त्यानंतर आपले डोळे नेहमी ओलसर ठेवा. कोरडी हवा असते त्यामुळे डोळे ओलस कोरडे पडतात, दुखायला लागतात. त्या म्हणून डोळे ओलसर ठेवा. त्यासाठी लुब्रिकंट आय ड्रॉप्स मिळतात, ते वापरत चला आणि हायड्रेट राहा. दिवसभरात आठ ते दहा ग्लास उन्हाळ्यात पाणी पिलंच पाहिजे आणि पाण्याची पातळी शरीरातली व्यवस्थित ठेवा. त्यामुळे त्यामुळे सुद्धा डोळ्याचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. आणखी सांगायचं म्हणजे सध्या आता सध्या सगळ्यांचाच स्क्रीन टाईम हा खूप वाढलेला आहे, तो मर्यादित करा. त्यामुळे डोळे सतत स्क्रीनकडे बघितल्यामुळे डोळे क कोरडे होत आहेत. त्यामुळे करायचं काय, वीस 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 हा नियम पाळायचा आहे. काय आहे हा नियम वीस वीस वीस? तर दर वीस मिनिटांनी वीस फूट अंतरावर दूर असलेल्या एखाद्या गोष्टीकडे वीस सेकंदासाठी पहा. वीस मिनिटांनी वीस फीट वीस फूट दूर एखाद्या गोष्टीकडे वीस सेकंदासाठी तुम्हाला पाहायचं आहे. असं थोडं थोड्या वेळाने तुम्ही करायचं आहे. त्यामुळे काय होईल, तुमच्या डोळ्यावरचा जो ताण आलेला आहे तो कमी होईल. त्यानंतर आपली स्क्रीन जी आहे, लॅपटॉपची स्क्रीन असेल किंवा तुमच्या कम्प्युटरची स्क्रीन असेल तर ती ॲडजस्ट करा. तुमचं स्क्रीनपासून अंतर किती आहे ते बघा, त्याचा ब्राईटनेस कसा आहे तो बघा.
आणि डोळ्यांना इन्फेक्शन होणार नाही याची काळजी घ्या. स्वच्छता बाळगा. सतत तुमचे हात पाण्याने धुत राहा. डोळे पाण्याने धुवायचे आहेत. दोन तीन दिवसातून दोन ते तीन वेळा थंड स्वच्छ थंड पाण्याने जर डोळे तुम्ही धुतले तर तुम्हाला ताजंतवानं वाटतं आणि डोळ्यातली घाणही निघून जाते. आणि फॅनच्या किंवा ए सीच्या थेट हवेच्या संपर्कामध्ये तुम्ही बसू नका. डायरेक्ट हवा जर डोळ्यावर आली त्यानेसुद्धा डोळे कोरडे पडतात, डोळे दुखायला लागतात, डोळ्यात पाणी यायला लागतं, डोळ्यात टोचायला लागतं. आणखी मुलींसाठी सांगते, एकमेकींचा मेकअपचं साहित्य जे असतं डोळ्यासाठी तरी ते वापरू नका, त्यामुळे इन्फेक्शन होण्याचा धोका हा वाढत असतो. आणि डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित हिरव्या भाज्या, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, नंतर पालेभाज्या, त्यामध्ये गाजर, पालक, लिंबूवर्गीय फळं, न नंतर व्हिटॅमिन ई, ओमेगा फॅटी ॲसिडसाठी नट आणि सीड्स तुम्ही घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये टरबूज आणि काकडी हे जर घेतलं तर तुमचं हायड्रेशन चांगलं राहू शकतं. म्हणून तुमच्या शरीरामध्ये पाण्याची पातळी योग्य ती राहण्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. उन्हात जाताना तुम्ही सनग्लास वापरले पाहिजेत आणि दिवसभरात एकूणच तुमचा स्क्रीन टाईम जो आहे तो कमी केला पाहिजे. आणि शांत झोप खूप आवश्यक आहे. डोळ्यावर ताण येणार नाही अशा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. दोन्ही हात रब करून तुम्ही डोळ्यावर थोड्या वेळासाठी ठेवायचे आहेत, परत दोन्ही हात रब करायचे आहेत, परत डोळ्यावर ठेवायचे आहेत. असं दिवसभरात दोन तीन वेळा जर तुम्ही केलं तरीसुद्धा डोळ्याला शांत वाटतं, थंड वाटतं. तर असे उपाय करून बघा आणि तुम्हाला डोळ्या उन्हाळ्यामध्ये जे डोळ्यांचे उष्णतेचे विकार होतात त्यापासून तुम्हाला आराम वाटेल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.